तुझ्या मनात आहे ते कळत नाहीये. अंथरुणात पडून असलेले शकू मान उंचावून नानीबाईंकडे बघे आणि जळजळीत कटाक्ष टाकी. नानीबाईंना तिच्या नजरेला नजर देऊ नये असंच वाटे. इतका विचार जहर त्या नजरेत होता. तिरस्कार, घृणाच. सगळ्या जगाविषयी एकदम राग, द्वेषाचीच. नानीबाईंनी ठरवलं होतं, रेटता येईल तेवढं दिवस रेटायचं. अखेर ती आणि तिचं नशीब. मी इथं किती दिवस थांबणार? हिचं आयुष्य मी काय जगणार आहे? हिला का हे कळत नाहीये? त्या वाट बघत होत्या त्यांच्या मुलाच्या बोलवण्याची. ते कधी त्यांना बोलावणार होते आणि त्यांना शकू, तिचा आजार, मुलं, जावई सर्व सोडून जावं लागणार होतं. अखेर हे घर मुलीचं होतं, जावयाचं होतं, त्यांचं नव्हतं. त्या इथं पाहुण्याच होत्या, अडचणीसाठी आलेल्या. अडचण संपली नसली तरी देवावर हवाला सोडून त्यांना परतावंच लागणार होतं. आपण इथे आहोत तोपर्यंत ही अशीच वागणार. नंतर ही उठून कामाला लागेल, स्वतःच्या संसाराला बघेल. नाही, तिला बघावंच लागेल हे त्यांना माहिती होतं. तोच एक अखेरचा मार्ग अवलंबायचा बाकी होता. त्या क्षणाची त्या वाट बघत होत्या. बाकी औषध पाणी, गोड बोलणं, समजावणी, रागावणी हे सर्व झालेलं होतं. नानीबाई मुलाच्या बोलवण्याची वाटच बघत होत्या. त्यांनाही इथला कंटाळाच आला होता. त्यांना कीव यायची ती नागोरावांची, नातवंडांची. घरातलं आजारपण संपलं नव्हतं. मुलगा होऊन आनंदाची वेल मांडवावर चढली नव्हती. सगळं ओस होतं. एके दिवशी सुभाषचं पत्र वाचून दाखवलं गेलं तेव्हा नानीबाई लगेच म्हणाल्या, नागोराव, आता मला जाऊ द्या. आता मी थांबणं शक्य नाही. कदाचित माझ्या इथं नसण्याने सुद्धा ही मुलगी हिंडू फिरू लागेल, मलाच आशा वाटते. पायावर थपडा मारत नागोराव खिन्नपणे म्हणाले, तुम्ही जा, तुम्हाला जायलाच पाहिजे. पण तुमच्या इथून जाण्याने तिच्यात काही फरक पडणार नाही. तिचा स्वभाव, मी काय याबद्दल बोलू? आणि तुमच्याजवळ तुम्ही का तुमच्या लेकीला ओळखत नाही? जे होणार आहे ते होईलच. तुम्ही जा आता. नानीबाईंनी तेव्हा शकूला समजावलं. घरासाठी तिच्या करता येईल तेवढं केलं. खरं तर त्यांचा पाय निघत नव्हता. आईचं आतडं आत तुटत होतं, पण मनावर दगड ठेवून त्यांना जावं लागलं. महिन्यातच नागोरावांचं पत्र आलं. त्यांनी लिहिलं होतं, शकूने अंथरूण सोडलं नाहीये. तिच्या वागण्यात अजूनही चिडचिड आली आहे. औषध घेणं नाही, गोळ्या फेकून देते. तुम्ही इथून गेल्यापासून मंगला शहाणी झाली आहे. तिच्या बालबुद्धीला जमेल तसं ती काम करते. देवावर भरोसा ठेवून मी दिवस काढतोय. तुम्हाला जमत असेल तेव्हा येऊन जा. जावयाचं अशा अर्थाचं पत्र हातात येताच नानीबाईंनी डोळे थरथरू लागले.